नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या देशाचे माजी उपराष्ट्रपती jagdeepdhankhar यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर jagdeepdhankhar हे कुठे आहेत याचा काहीच शोध होत नाहीये. यात ते कुणाला भेटलेले नाहीयेत किंवा कुणीही त्यांना भेटू शकलेलं नाहीये. त्यामुळे अनेक प्रश्न हे उपस्थित झालेले आहेत आणि आज त्याच संदर्भामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjayraut यांनी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्याचबरोबर kapilsibal यांनी सुद्धा या बाबतीमध्ये काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. नेमकं sanjayraut काय म्हणाले, त्यांनी आज सामनामधनं सुद्धा हे विचारलेलं आहे की jagdeepdhankhar हे आहेत कुठे, म्हणजे ते आहेत की नाहीत, का त्यांनी कोणी कुणाला त्यांना कोणी गायब केलेला आहे, अशा पद्धतीचा प्रश्न हा संजय राऊतांनी उपस्थित केलेला आहे. आणि माझ्या मते जर खरंच देशाची एवढी मोठी व्यक्ती जर sanjayraut म्हणतात तसं किंवा kapilsibal म्हणतात तसं जर ती कुणाला दृष्टिक्षेपात पडली नसेल, जर कोणी त्यांना भेटलेलं नसेल किंवा ते कुणाला भेटले नसतील आणि जर ते गायब असतील तर मग त्यांना गायब कोणी केलं, आणि गायब जर केलं असेल तर ही देशाच्या दृष्टीनं अत्यंत भयंकर मोठी घटना आहे. त्यामुळेच या व्हिडिओमध्ये आपण हेच बघण्याचा प्रयत्न करणार आहोत की sanjayraut नेमकं काय म्हणालेले आहेत, त्यांनी कोणती मागणी केलेली आहे तेही आपण बघूयात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, सध्या delhiमध्ये सरकारला घेरण्याचे वेगवेगळे सगळे प्रकार सुरू आहेत आणि मोदी सरकारला चांगलंच विरोधक घेरतायत. एकीकडे राहुल गांधी यांनी जी मतदारांच्या यादीतला जो घोळ आहे तो अत्यंत ठामपणाने समोर आणलेला आहे. त्यांनी त्या संदर्भातलं एक प्रेझेंटेशनच समोर दिलेलं आहे की आत्तापर्यंत निवडणूक आयोग यावर काहीही निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे, काही बोलत नाहीये. निवडणूक आयोग काय म्हणताय तर यांनी शपथपत्र आम्हाला द्यावं आणि त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई करू, म्हणजे काय जे काही तुम्हाला पाहिजे ते त्या पद्धतीने आम्ही समोर आणू, पण त्यासाठी आधी शपथपत्र द्यायला पाहिजे. आता अशा पद्धतीचं शपथपत्र मागण्याचा कायदेशीररित्या निवडणूक आयोगाला अधिकार आहे, पण जे आरोप होत आहेत त्याचं निरसन निवडणूक आयोग का करत नाहीये? साधा प्रश्न आहे की निवडणूक या मतदार याद्यांमध्ये जो घोळ झालेला आहे असं जे राहुल गांधी मांडणी करतायत त्यांनी त्याचे पुरावे दिलेले आहेत. त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या संदर्भातले सगळे की एक नाव चार ठिकाणी, चार शहरांमध्ये, चार राज्यांमध्ये कसं आहे, एकाच कुटुंबामध्ये किंवा एकाच खोलीमध्ये जवळपास पन्नास सत्तर नावं कशी सापडतात, हे सगळे पुरावे समोर आणलेत, तरी निवडणूक आयोग काही बोलत नाहीये. आणि यावरून मोदी सरकार असेल आणि निवडणूक आयोग असेल, चांगलंच अडकलेलं आहे. दुसरीकडे आपण बघतोय की आज संजय राऊत यांनी jagdeepdhankhar यांचा प्रश्न उपस्थित केला. संजय राऊत म्हणतात की एकतर jagdeepdhankhar यांना उपराष्ट्रपती पदाचा तडकाफडकी राजीनामा का द्यावा लागला याचं कारण समोर आणलेलं नाहीये, मोदी सरकारने हे सांगितलेलं नाहीये. आज त्यांचं काम चांगलं सुरू असताना त्यांना हा राजीनामा का द्यावा लागला? ठीक आहे, जर राजीनामा द्यावा लागला असेल तर त्या राजीनाम्यानंतर आजपर्यंत jagdeepdhankhar हे कुणालाही भेटलेलं नाही आहेत, त्यांना कोणी भेटू शकलेलं नाही आहे, jagdeepdhankhar आहेत कुठे हे कुणाला माहिती नाही आहे. यावरनं kapilsibal आणि संजय राऊत यांच्यामध्ये चर्चा झाली आणि संजय राऊतांनी आजच्या सामनामधनं सुद्धा हेच प्रश्न उपस्थित केलेत. त्यांनी अत्यंत गंभीर मुद्द्यावर बोट ठेवलेला आहे. संजय राऊत म्हणतात की एक तर धनखड राजीनाम्यानंतर गेलेत कुठे, ते सापडत का नाही आहेत, ते कुणालाच का नाही दिसले, आणि जर मुळात ते आहेत का नाही आहेत असाही एक शंका संजय राऊतांनी उपस्थित केली आहे, का त्यांना कुणी गायब केलेलं आहे. एकतर आत्तापर्यंत किंवा आपल्या देशाचा इतिहास हा अशा पद्धतीचा नाही. विचार पटले नाहीत, त्या पदावरनं दूर केलं इथपर्यंत ठीक असतं, परंतु गायब वगैरे जर आपल्या देशातनं एवढ्या मोठ्या पदावरची व्यक्ती जर होत असेल तर हे गंभीर आहे. म्हणजे आपला देश कुठल्या दिशेने चाललाय. आज रशिया असेल, चीन असेल, या देशांमध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी घडतात, पण आज त्या भारतामध्ये घडतायत का असा प्रश्न उपस्थित या निमित्ताने होतो जेव्हा संजय राऊत आणि kapilsibal हे प्रश्न उपस्थित करतायत. ही जशी विरोधक विचारतायत तशी ही जबाबदारी सरकारची सुद्धा आहे, कारण आत्तापर्यंत jagdeepdhankhar हे भाजपानं नियुक्त केलेले उप उपराष्ट्रपती होते, त्यांचा भाजपानेच तडकाफडकी राजीनामा घेतलेला आहे. याचा अर्थ आज भाजपाचे जेवढे कोणी खासदार असतील, तिथले नेते मंडळी असतील, निश्चित जगदीप धनखडांच्या संपर्कामध्ये असू शकतात. जर ते असतील तर सरकारने jagdeepdhankhar कुठे आहेत हे सांगावं. जर ते सांगत नसतील, याच्यामध्ये जर बराच मौन पाळलं गेलं तर नक्कीच संजय राऊत म्हणतायत या शंकांना बळ मिळू शकतं.
संजय राऊत असं म्हणतायत की आम्हाला पूर्ण ही शंका येते की jagdeepdhankhar यांना गायब केलं गेलेलं आहे. का? तर त्यांनी बाहेर कुठेही बोलू नाही की नेमकं सरकारने आपल्याला राजीनामा का द्यायला लावला, सरकारमधल्या ज्या अनेक गोष्टी आहेत ते jagdeepdhankhar हे बाहेर आणतील याची भीती मोदी सरकारला आहे, त्यामुळेच मोदी सरकारने jagdeepdhankhar यांना गायब केलंय का असा सवाल संजय राऊत उपस्थित करतायत. एवढ्यावरच संजय राऊत थांबत नाहीयेत. संजय राऊत असंही म्हणतायत की एक एकतर हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट यांची परवानगी घेऊन विरोधक जे असतील की ज्यांना अशा पद्धतीचा प्रश्न पडलेला असेल ते कोर्टाकडनं परवानगी घेऊन jagdeepdhankhar कुठे आहेत याचा शोध घेऊ शकतात. आणि जर तशा पद्धतीने विरोधकांनी शोध घेतला आणि jagdeepdhankhar हे जर समोर सापडले किंवा समोर आले किंवा या विरोधकांना सापडले आणि मग जर त्यांनी तशा पद्धतीची जर पोलखोल केली की होय मला अशा पद्धतीने गायब केलं गेलं, तर ही अत्यंत देशाच्या दृष्टीनं ही नामुष्कीची गोष्ट असणार आहे, कारण अशा पद्धतीचा आपल्या देशाचा तरी इतिहास नाही आहे. त्यामुळे ही विरोधकांची जेवढी जबाबदारी आहे किंवा विरोधक ज्या पद्धतीनं jagdeepdhankhar हे भेटत नाही आहेत या गोष्टीकडे बघतायत, तसं भाजप असेल किंवा मोदी सरकार असेल, मोदी सरकारमधले सगळे नेते मंडळी यावर गप्प का आहेत हा प्रश्न निर्माण होतो. कारण जगदीप धनखडांनी जेव्हा तडकाफडकी त्यांना राजीनामा द्यावा लागला त्यानंतर भाजपच्या एकाही नेत्याने साधं एक ट्विटसुद्धा केलं नाही आहे, एखादी पोस्टसुद्धा केली नाही आहे की आपला माणूस उपराष्ट्रपती पदावरनं त्याला राजीनामा द्यावा लागतोय याबद्दलच्या ज्या काही भावना असतील त्या व्यक्त केलेल्या नाही आहेत. याचा अर्थ काय समजायचा? हे इतकं दबावाखाली सगळं घडत गेलंय का, किंवा दबावाखाली सगळं घडतंय का, किंवा दिल्लीमध्ये हे जे खासदार आहेत, नेते आहेत, हे इतक्या दबावाखाली काम करतायत का, असाही प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे jagdeepdhankhar हे कुठे आहेत, ते सुरक्षित आहेत ना, त्यांची प्रकृती चांगली आहे ना, या प्रश्नांची उत्तरं ही लवकरात लवकर देशाला मिळाली पाहिजेत. याची जबाबदारी ही मोदी सरकारची आहे. त्याचप्रमाणे आपल्या देशासमोर अशा पद्धतीने जर व्यक्ती गायब होत असेल, संजय राऊत म्हणतायत तसं, तर ही गोष्ट अत्यंत भयंकर आणि गंभीर आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण अपेक्षा ठेवूयात की भाजप असेल, मोदी सरकार असेल, हे jagdeepdhankhar कुठे आहेत या बाबतीत ते काही बोलतील, सांगतील आणि jagdeepdhankhar हे पुन्हा एकदा देशासमोर येतील. पण जर तसं काही घडलं नाही तर नक्कीच ही दुर्दैवी घटना असेल आणि त्यांचा शोध हा तर नक्कीच लाव ला लागेल, तो लावला जाईल. आज विरोधकसुद्धा या दृष्टीनं आक्रमक झालेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतोय? तुमच्या देखील जर काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका आणि व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.